अस्तंबा ऋषी यात्रेत भयानक अपघात, 8 भाविकांचा मृत्यू, जखमींची संख्या वाढते. नंदुरबार. अस्तंबा ऋषी यात्रेतून परतताना बुधवारी रात्री भीषण अपघात झाला. या अपघातात सध्या मिळालेल्या माहितीनुसार 8 भाविकांचा मृत्यू झाला आहे. तसेच 15पेक्षा अधिक जखमी आहेत, ज्यात काहींची प्रकृती गंभीर आहे. दुर्घटनेची ठिकाणीच माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. जखमींवर तातडीने प्राथमिक उपचार सुरू करण्यात आले असून गंभीर जखमींना जवळच्या रुग्णालयात हलवले गेले आहे. बचाव आणि मदतकार्य सुरू असून प्रशासन दुर्घटनेच्या कारणांचा. या अपघातामुळे परिसरातील भाविकांमध्ये दुःख आणि चिंतेची लाट पसरली आहे. स्थानीय पोलीस आणि प्रशासन यांनी प्रवाशांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. या घटनेत मृतांची संख्या अधिक वाढण्याची शक्यता वर्तवली जात, त्यामुळे प्रशासन आणि बचाव कर्मचारी सतर्क आहेत. लोकांनी या घटनाबाबत सावध राहण्याचे आणि अधिक माहिती प्रशासनाच्या अधिकृत माध्यमातून घेण्याचे आवाहन केले आहे.